नमस्कार, मी क्राईम रिपोर्टर प्रतिभा वेद चौहान. अपराध जगत या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करते. आज मी आपल्याला सर्वात कमी वयातला सिरियल किलर आणि त्याला झालेली शिक्षा ही कथा सांगणार आहे. कथा आहे जयपूरची. जयपूरमध्ये सन 1979मध्ये एक प्रेत मिळालं आणि त्या प्रेताच्या कानफटावर एक मोठं घाव होता आणि गळ्याचं हाड तुटलेलं होतं. पोलिसांनी तो प्रेत ताब्यात घेतलं, पंचनामा आदी बाबी उरकल्या. नेमकं खून कोणी आणि का केला ह्याबद्दल काहीच सुगावा पोलिसांना लागू शकला नाही. त्या घटनेनंतर एक 5-6 दिवसांचा कालावधी उलटला. तसंच एक प्रेत जयपूरमध्ये दुसऱ्या एका ठिकाणी पोलिसांना मिळालं. मरणारी व्यक्ती अज्ञात होती आणि तिचं सुद्धा त्याच पद्धतीने खून झालेला होता. त्या व्यक्तीच्याही कानफटावरती एक कुठल्या तरी कठीण वस्तूंनी प्रहार केलेला होता आणि गळ्याचं हाड तुटलेलं होतं. हे प्रेत मिळाल्यानंतर हळूहळू पोलिसांना थोड्या थोड्या 4-5 दिवस, 3-4 दिवसच्या अंतराने एक एक प्रेत सेम पद्धतीने खून झालेला मिळू लागलं. नेमका खून कोण करत होतो, का करत होतं ह्याबद्दल कोणालाच काही कल्पना नव्हती. आणि 1980च्या दरम्यान गुन्हेगारी वृत्त एवढं जास्ती प्रसारित केलं जात नव्हतं आणि इतके गुन्हेही घडत नव्हते. त्यामुळे हे जे खून होत होते हे सगळे वेगवेगळ्या हद्दीत होत होते. ह्यांचं पोलीस स्टेशन दरवेळेला वेगळं असायचं. फक्त एक छोटीशी कुठेतरी बातमी यायची, काही वेळेला तीही नाही यायची. जयपूर नंतर राजस्थानमध्ये अशाच पद्धतीने लोकांचे खून व्हायला लागले. हळूहळू ह्या गोष्टीकडे पत्रकारांचं एका लक्ष गेलं आणि त्यांनी अभ्यास केला आणि त्याच्या लक्षात आलं की जे काही लोक मरतायत ते 4-5 दिवसाच्या अंतरामध्ये मरतायत आणि प्रत्येक मरणाऱ्या माणसाची जी काही त्याला मारण्याची पद्धत आहे ती एकच प्रकारची आहे. म्हणजे मारणारी व्यक्ती कोणीतरी एकच आहे, पण मरणारे लोक तर जे आहेत ते कोणीही एकमेकांना ओळखणारेही नव्हते किंवा नात्यातलेही नव्हते. प्रत्येक मरणाऱ्याचा एकमेकांशी कसल्याही प्रकारचा संबंध नव्हता. मग त्या पत्रकारांनी एक बातमी बनवली आणि त्याच्यामध्ये त्यांनी ह्या सिरियल किलरला कनपट्टी मार असं नाव दिलं. ज्यावेळेला ह्या अशा प्रकारे खून व्हायचे तर ते मृतदेह पोलिसांना अगदी एखाद्या सुनसान रस्त्यावर मिळायचे, ज्या रस्त्यावर जास्ती रहदारी नाहीये, अंधार आहे, अशा ठिकाणी हे प्रेत मिळत होती. पोलिसांनी सुद्धा शेवटी लोकांना आव्हान केलं की रात्रीच्या वेळी घरातून बाहेर पडू नका.
पण काही घटना अशाही घडल्या होत्या की हा जो सिरियल किलर होता ह्याच्या हल्ल्यातून काही जण नशीबवान होते जे बचावले होते आणि ते जो माणूस त्यांच्यावर हल्ला करत होता त्याच्याबद्दल दुसऱ्या व्यक्तींना वर्णन करून सांगत होते. मग पोलिसांनी जे लोक बचावले गेले होते त्या लोकांशी संपर्क करायला सुरुवात केली. जे 8-10 लोक मिळाले, जे प्रत्येक वेगवेगळ्या भागातले होते, एकाच भागातले नव्हते, वेगवेगळ्या भागातले जे लोक होते त्या सगळ्यांना एकत्रितपणे एका ठिकाणी बोलवून प्रत्येकाला विचारण्यात आलं, तुमच्यावर हल्ला करणारी व्यक्ती कशी होती, कुठे हल्ला केला? तर समोरच्या व्यक्तीने सांगितलं की ज्यावेळेला मी एकटा चाललेलो होतो त्यावेळेला रस्त्याच्या कडेला एक असं ब्लँकेटमध्ये लपेटून बसलेला व्यक्ती मला दिसला. मला प्रथम ते एखादं सामान वगैरे बांधलेलं गाठोडच असेल असं वाटलं होतं अंधारामध्ये, पण मी जसं जवळ पोहोचलो त्यावेळेला त्या गाठोड्यामध्ये एकदम हालचाल झाली आणि तो माणूस उठून उभा राहिला आणि तो माझ्या दिशेने धावला. त्याच्या हातामध्ये एक हातोडा होता आणि तो हातोडा घेऊन माझ्यावरती मारायला लागला. तसं मी स्वतःला त्याच्यापासून कसाबसा बचावून घेतला आणि लांब धावायला लागलो. त्यावेळेला तो माणूस पण माझ्या मागे जोरात धावत होता आणि तो धावत होता त्यावेळेला त्यांनी जे लपेटलेलं ब्लँकेट होतं ते त्याच्या अंगावरचं पडलं. त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की तो एक 25-30 वर्ष वयाच्या आतला तरुण असावा. झालं, पोलिसांना एक क्लू मिळाला होता की हा जो कोणी कनपट्टी मारा आहे हा 25 ते 30 वयोगटातला आहे आणि हा कुठेही ज्या वेळेला हल्ला करतो तो एकट्या माणसावर हल्ला करतो. 3-4 माणसं जिथे चाललेली आहेत त्यांच्यावर तो हल्ला करत नाही. एकटी व्यक्ती, तीही आडबाजूनी चाललेली एखादी व्यक्ती जेव्हा त्याच्या टप्प्यात यायची तिथेच तो त्याचा खून करायचा. मग पोलिसांच्या वेगवेगळ्या तुकड्या बनवण्यात आल्या आणि ह्या कनपट्टी मारचा शोध घेण्याचा निर्णय घेण्यात आला. पोलिसांनी अशा जागा हेरल्या की जिथे जास्ती रहदारी नाहीये, कारण बस स्थानक झालं, रेल्वे स्टेशन झालं, असे बरेच ठिकाण असतात की जिथे सतत वर्दळ असते आणि सतत वर्दळ असते अशा कुठल्याही ठिकाणी एकही खून त्यांनी आतापर्यंत केलेला नव्हता. आणि पोलीस ज्या वेळेला त्या कनपट्टी मारचा शोध घेत होते त्या दरम्यान सुद्धा खुनांचं सत्र हे चालूच होतं. राजस्थान आणि जयपूर ह्या दोन शहरांमध्येच ही खुनांच्या घटना घडत होत्या. हळूहळू 60 पेक्षा जास्ती खून झाले आणि सर्व मरणाऱ्यांची एकच हे होती की त्यांच्या गळ्याचं हाड तुटलेलं होतं आणि कानफटावर हातोड्यानी वार करण्यात आलेला होता. असंच पोलीस पथक जानेवारी 1979 मध्ये कुठेतरी कनपट्टी मार आपल्याला सापडेल ह्या आशेने त्याला शोधायचा प्रयत्न करत होते. काही ठिकाणी ते लपून रस्त्याला बसत होते. असाच प्रयत्न करत असताना त्यांना एक माणसाची सावली दिसते की जी ब्लँकेट लपेटून येत असते. आणि कनपटी मारची इतकी दहशत झाली होती की लोक ब्लँकेट गुंडाळलेल्या माणसाला पाहिलं तरी घाबरत होते, ब्लँकेटलाच घाबरायला लागले होते, इथपर्यंत होतं. आणि मोस्टली त्या काळामध्ये गावचे लोक जॅकेट वगैरे वापरण्याऐवजी कुठेही बाहेर जाताना चादर किंवा ब्लँकेट ओढून थंडीमध्ये बाहेर पडणं पसंत करायचे. पण नंतर लोकांना ब्लँकेटची इतकी दहशत वाटायला लागली होती की लोक ब्लँकेट गुंडाळून बाहेर निघणंच टाळत होते. पण ही व्यक्ती त्यांना जी दिसली होती तिने ब्लँकेट गुंडाळलेलं होतं. रस्त्याच्या कडेला एका झाडाजवळ तो थांबला आणि मग तो झुडपाच्या दिशेने गेला. तिथे त्यांनी काहीतरी ठेवलं असावं आणि तिथून तो परत झाडाच्या आडोशाला जाऊन बसला. पोलीस पथकाने थोडा वेळ त्याच्या हालचाली निहाळल्या आणि पोलीस म्हटले की बघूया काय करतोय हा माणूस. जरुरी नाही की ब्लँकेट लपेटलेली प्रत्येक व्यक्ती ही कनपट्टी मारच असेल. त्या दृष्टीने पोलिसांनी त्याच्यावरती लक्ष ठेवलं. काही वेळ त्याच्यावरती लक्ष ठेवल्यानंतर ती व्यक्ती तिथून उठली आणि हळूहळू चालायला लागली. ती जशी चालायला लागली तसं पोलीस पथकाने एकदम त्याच्यावर झडप घातली आणि त्याला पकडलं आणि त्याला पोलीस स्टेशनला आणलं आणि त्याला म्हटले, तू इतक्या रात्रीचा रस्त्याच्या कडेला थांबून काय करत होता आणि ब्लँकेट लपेटून कुठे चालला होता तेवढ्या सुनसान जागेतून? तुला माहिती आहे एक कनपट्टी मार आहे आणि त्यांनी जवळजवळ 60 पेक्षा अधिक खून केले. तसा तो शांतपणाने म्हटला, 60 पेक्षा जास्ती नव्हे, 70 खून केलेत मी आणि तो कनपट्टी मार मीच आहे. त्यावेळी पोलिसांना त्यांच्या कानावर विश्वास बसला नाही की जी समोर व्यक्ती आपल्या बसलेली आहे तीच सिरियल किलर आहे, कारण त्याचं वय अवघं त्यावेळेला 26 वर्षाचं होतं, फार वयाचा तो नव्हता. आणि पोलिसांना जी माहिती मिळाली होती त्याच्यामध्ये 25 ते 30 वयोगटातलाच कोणीतरी तरुण हे कृत्य करत होता. पोलिसांनी त्याला विचारलं की तू कनपट्टी मारे ह्याच्यावर आम्ही कसा काय विश्वास ठेवायचा, तू खरंच बोलतोयस? त्यावर तो बोलला की साहेब तुम्ही विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, पण मी 70 खून केलेले आहेत आणि तुम्हाला हवं असेल तर मला 50 पेक्षा जास्ती खून तर अगदी तारख आणि वेळ आणि स्थळासकट लक्षात येत, ते मी तुम्हाला सांगू शकतो. पोलिसांनी त्याची झडती घेतली, कारण कनपट्टी मार हातोड्याने प्रत्येकाच्या कानफटावर वार करायचा.
पण त्याच्याकडे काही हातोडा वगैरे नव्हता. मग पोलिसांनी त्याला विचारलं, तुझ्याकडे हातोडा तर नाहीये, तो हातोड्याने वार करत होतास ना? तो म्हणला, हो, चला मी दाखवतो तुम्हाला माझा हातोडा कुठे आहे. तो पोलिसांना घेऊन जिथे त्याला पोलिसांनी पकडलं होतं त्या स्थळावरती आला. तिथे त्यांनी झुडपात जाऊन आपला हातोडा काढून पोलिसांच्या ताब्यात दिला. पोलिसांनी तो जप्त केला आणि फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवून दिला. ज्या तरुणाला अटक केलं होतं पोलिसांनी आणि जो स्वतःला कनपट्टी मार म्हणून सांगत होता आणि त्यांनी 70 खून केल्याची माहिती देत होता आणि त्यांनी अक्षरशः 50 खून कधी आणि कुठे केले ह्याची अगदी तारीख, वेळ, वार माहिती पोलिसांना दिली होती. मग पोलिसांनी ते जे त्यांनी दिलेली माहिती होती त्याचे रेकॉर्ड तपासले तर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये ते खून त्यावेळी तिथे झालेले होते. अगदी त्यांनी सांगितलेली माहिती सत्य होती. पोलिसांना त्यांनी स्वतःची पूर्ण माहिती दिली तेव्हा त्यांनी स्वतःचं नाव शंकरिया असल्याचं सांगितलं. त्याचा जन्म जयपूरमध्ये सन 1952 मध्ये झाला होता. शंकरिया हा लिहिण्या वाचण्यात जेमतेम होता आणि त्याचे आई वडील जे होते त्यांची इच्छा होती की आपल्या मुलांनी एक चांगलं माणूस बनावं, चांगलं लिहावं, वाचावं, कोणीतरी मोठा अधिकारी बनावं. त्या दृष्टीने ते त्याला शिक्षणासाठी जेवढं होईल तेवढे आपल्याकडून सोयीसुविधा पुरवत होते. पण अचानक जसा शंकरिया 25 वर्षाचा झाला तसं त्याच्या वागण्यामध्ये फरक पडायला लागला. जो शंकरिया आधी सगळ्यांशी मिळून मिसळून वागायचा तो एकटा राहायला लागला, तो कमी बोलायला लागला, जास्तीत जास्त लोकांमध्ये मिसळणं तो टाळू लागला, घरामध्येच तो स्वतःला कोंडून ठेवू लागला. त्याच्यात अचानक झालेला बदल त्याच्या आईवडिलांना सुद्धा जाणवत होता. ते त्याला विचारायचे त्यावेळेला तो काहीही उत्तर नाही द्यायचा. ठीक आहे बोलायचं, मला त्रास नका देऊ, मला शांत बसू द्या. आई वडील विचार करायचे कदाचित ह्याला अभ्यासाचं टेन्शन येत असेल त्यामुळे हा असा वागतोय. पण शंकरिया हा ज्या वेळेला पकडला गेला त्यावेळेला त्याचे आई वडील पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी सांगितलं, नाही हो, आमचा मुलगा खूप भोळा भाबडा आहे, खूप गरीब आहे, तो असं नाही करू शकत, तो अतिशय शांत मुलगा आहे, तो कधी कोणाशी भांडण सुद्धा करत नाही. पण ज्या वेळेला पोलिसांनी त्याच्याबद्दल पूर्ण माहिती विचारली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हो, रात्री अपरात्री तो मधून अधून घर सोडून बाहेर कुठेतरी जायचा आणि 3-4 तासानंतर घरी परत यायचा. आम्ही त्याला विचारायचो सुद्धा की कुठे चाललायस, त्यावेळेला तो सांगायचा मी माझ्या मित्रांना भेटायला चाललोय. शंकर यांनी हे खून का केले हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. ज्यावेळी पोलिसांनी त्याला विचारलं हे खून करण्यामागचं नेमकं कारण काय, त्यावेळेला त्यांनी सांगितलं, मी ज्यावेळेला एका माणसाला पहिल्यांदा मारलं त्यावेळेला त्याच्या कानफट, मला माहिती नाही, मी त्याच्या गळ्यावर मारायला गेलो होतो, पण चुकून तो वार त्याच्या कानफटावर लागला, काय झालं ते, कुठे लागला तो, पण तो फार जोरात किंचाळला आणि ते किंचाळलं मला एखादं संगीतासारखं वाटलं. खूप मला आनंद आला त्या आवाजाचा, म्हणून मी त्याला लगेच परत टाणकन मारलं. परत मारलं त्यावेळेस पण तो किंचाळला. पण त्यावेळेला जो किंचाळला ते पहिलं किंचाळणं आणि दुसऱ्या वेळचं किंचाळणं ह्याच्यामध्ये बराच फरक होता. दुसरं किंचाळणं जे होतं ते ऐकून मला तितकी मजा नाही आली. त्यानंतर मला ते किंचाळणंच माझ्या कानात सारखं वाजत राहिलं आणि मला ते परत तसं किंचाळणं ऐकायची इच्छा झाली. आणि त्यानंतर मी परत दुसऱ्या व्यक्तीला असं हातोड्याने मारलं आणि माझ्या अंदाजानेच मी त्याला कानफटाच्या खाली मारलं आणि तो किंचाळला. असे जे किंचाळण्याचे आवाज होते त्या ऐकून मला स्वर्गीय आनंद मिळायचा आणि ते आवाज केवळ परत ऐकायचे त्यासाठीच मी दर 2-4 दिवसानंतर बाहेर पडायचो आणि एखादं सावज हेरायचो जे एकटं आहे अशा व्यक्तीवर मी हल्ला चढवायचो आणि त्याला मारायचो. कारण ज्या वेळेला 3-4 जण चाललेले आहेत किंवा 2-3 जण चालले त्यावेळेला मी एखाद्यावरती हल्ला केला तर ते मला प्रतिकार करू शकत होते, ते मला स्वतः मारू शकत होते, पकडू शकत होते. म्हणून मी कधीही आडबाजूला एखादा माणूस एकटा चाललेलाच हेरायचो आणि त्याला मारायचो. फक्त मला त्याचा तो किंचाळण्याचा आवाज ऐकायचा असायचा. ते किंचाळण्याचा आवाज मला प्रचंड आवडायचा. मला त्या आवाजाची एक प्रकारचं व्यसन लागलं होतं ऐकायचं. बस हेच कारण आहे, ह्याशिवाय आणखी काहीही कारण नाही हे इतके लोक मी मारले त्याला. ज्यावेळेला शंकर यांनी 70 लोक सांगितले, पोलिसांनी लगेच एक 15 दिवसाच्या आतच चार्जशीट वगैरे दाखल बनवली आणि न्यायालयामध्ये दाखल केली. न्यायालयाने ह्या केसला अगदी अधिक प्राधान्य देत लवकरात लवकर सर्व त्याचं कामकाज खलास संपवलं आणि शंकर याला फाशीची शिक्षा सुनावली. कारण शंकर यांनी खून जरी 70 केलेले होते तरी पोलीस केवळ 63 खुनाचेच पुरावे आणि सगळं काही जे काय होते ते डिटेल्स जमा करण्यामध्ये यशस्वी झाले होते. बाकी 7 खुनांचे जे काही डिटेल्स होते ते पोलिसांना मिळूच शकले नव्हते. त्यामुळे केवळ 63 खुनांचाच खटला शंकर यावरती चालला होता. जयपूरच्या कोर्टाने ज्या वेळेला शंकर याला फाशीची शिक्षा सुनावली त्यानंतर शंकर यांनी हायकोर्टमध्ये अपील केलं आणि आपली फाशीची शिक्षा रद्द करण्यासाठी प्रयत्न केला. पण हायकोर्टने सुद्धा शंकर याची फाशीची शिक्षा कायम ठेवली आणि त्याला लवकरात लवकर फाशी देण्यात यावं असं सुनावलं. मग शंकरियानी सुप्रीम कोर्टमध्ये अपील केलं आणि आपला वय आणि आईवडिलांचा आधार आपण आहोत ह्याचा विचार करावा न्यायालयाने आणि सोडावं अशी प्रार्थना केली होती. परंतु सुप्रीम कोर्टनी सुद्धा शंकरियाचं निर्घृणपणे केलेल्या खुनांचा विचार करून फाशीची शिक्षा कायम केली. त्यानंतर शंकरियाने राष्ट्रपतींकडे दयेचा अर्ज केला. राष्ट्रपतींनी सुद्धा त्याचा दयेचा अर्ज फेटाळला आणि त्याची फाशीची शिक्षा कायम केली. हा जो खटला होता, अगदी शंकरियाला प्रथम न्याय दंडाधिकाऱ्यांनी फाशीची शिक्षा सुनावून ते सुप्रीम कोर्टाने फाशीची शिक्षा सुनावणं आणि राष्ट्रपतींनी त्याचा दयेचा अर्ज फेटाळणं ह्याला केवळ 5.5 महिन्याचा कालावधी लागला होता. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यातच शंकरियाला अटक करण्यात आली होती आणि शंकरियाला 16 मे 1979 साली फाशी देण्यात आली. ज्या वेळेला शंकरियाला फाशी देण्यात आली त्यावेळेला शंकरियाचं वय अवघं 26.5 वर्षाचं होतं. शंकरिया हा सर्वात लहान वयाचा सिरियल किलर, त्याशिवाय आपल्या भारतातला त्यावेळी सगळ्यात लहान वयातला फाशी जाणारा पहिला व्यक्ती होता. शंकरियाला ज्या वेळेला फाशीच्या तख्तावर नेलं जात होतं त्यावेळेला शंकरिया फक्त एवढंच बोलला की माझ्या हातून फार पाप झालं, मी फार चुकीचा वागलो, मी हकनाक निष्पाप लोकांचे प्राण घेतले, माझ्यासारखं कोणीही बनू नये, देवा माझ्यासारखं बनाची कधीही कोणाला बुद्धी देऊ नको, माझ्या हातून झाले ते फार मोठे अक्षम्य गुन्हे झालेत, मी अनेक लोकांचे आधार हिरावलेत, माझ्या शिक्षेला कदाचित फाशी हीच योग्य आहे. आणि शंकरियाला फाशी देण्यात आलं. ही होती आजची कथा एका सिरियल किलरची. सिरियल किलर जो आपल्या देशातला सगळ्यात लहान वयाचा आणि अगदी लहान वयामध्ये फाशीला गेलेला, त्या व्यतिरिक्त अगदी कमी वेळेमध्ये या खटल्याचा निकाल लागलेला, अशी ही एकमेव केस म्हणावी लागेल. आशा करते आपल्याला आजची कथा नक्की आवडली असेल. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, माझ्या कथेला जास्तीत जास्ती शेअर करा. लवकरच भेटूया पुढच्या कथेमध्ये. धन्यवाद.